नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आमचंच घर आमचंच अंगण, आमचीच बॅट आमचाच बॉल, फिल्डरही आमचेच, बॉलरही आमचेच आणि बॅट्समन देखील आम्हीच, बरं अंपायर आणि थर्ड अंपायर देखील आमचेच. अशी जर का एखादी मॅच तुम्हाला बघायला सांगितली तर तुम्ही मन लावून बघाल का? तुम्हाला इंटरेस्ट तरी येईल का त्या मॅचमध्ये? चुरशीचा तर सामना होईल अशी अपेक्षा करणं चुकीचं असेल. असाच काहीसा प्रकार काल उबाठा सेनेनं महापत्रकार परिषद जनता न्यायालय या गोंडस नावाखाली केला आणि स्वतःची उरली सुरली देखील घालून घेतली. नक्की काय झालं आणि का हा प्रकार करावा लागला? जर का तुमचा न्याय संस्थेवर विश्वास आहे, न्यायपालिकेवर विश्वास आहे असं तुम्ही जर का छातीठोकपणे सांगताय तर तुम्ही सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर या सगळ्या गोष्टी मांडायच्या असत्या, पण तुम्ही सर्वोच्च न्यायालयापेक्षाही जनता न्यायालय हे मोठं आहे असं सांगत ऊर बडवत दिवसभर जे काही मराठी टी व्ही चॅनल्स आहेत किंवा मराठी बातम्या देणारे चॅनल्स आहेत त्यांच्या पत्रकारांना हाताशी धरून महापत्रकार परिषद महापत्रकार परिषद महापत्रकार परिषद अशी बोंब मारली. आणि झालं काय तर तुम्ही एक छोटेखानी मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये फक्त यावेळी उद्धव ठाकरे येण्यापूर्वी जे कुणी अगोदरचे नेते उपनेते बोलायचे त्यांच्याऐवजी काही वकील मंडळी बोलली आणि मग उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका पाच ते दहा मिनिटात मांडली. हे करून काय साध्य केलं उबाठा सेनेनं किंवा उद्धव ठाकरेंनी ते त्यांच्या त्यांनाच माहिती. म्हणजे एकीकडं याच उबाठा सेनेनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन अध्यक्षांना तातडीनं निर्णय घ्यायला लावा, अध्यक्ष जाणीवपूर्वक टाळाटाळ करतायत, वेळ काढूपणाचं धोरण आहे त्यांचं, ते जाणीवपूर्वक आम्हाला निकालाला उशिरा उशीर करतायत, उशिरा दिलेला हा निकाल किंवा न्याय हा अन्यायासारखाच असतो असं म्हणत बोंबा ठोकत होते. मग आता जर का विधानसभेच्या अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार किंवा त्यांच्या निर्देशानुसार जर का निकाल दिला असेल आणि तो त्यांना पटत नसेल तर त्यांनी हायकोर्टात जावं, हायकोर्टात नाही पटलं तर सुप्रीम कोर्टात जावं. पण हा काय फालतूपणा आहे? जनता न्यायालय जनता न्यायालय इतक्या दिवस तुम्हाला कधी गेल्या चाळीस पन्नास वर्षात दिसलं नाही का? तुमच्या अनेक पदाधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई केली, त्यांना काढून टाकलं किंवा अनेक मंत्री तुम्ही भ्रष्ट असतानाही घेतले, अनेक लोकांसोबत तुम्ही सत्तेत सहभागी झालात, नको त्या लोकांसमोर तुम्ही लोटांगणं घातलीत. मग त्यावेळेस जनतेने सुद्धा एक न्यायालय भरवायचं होतं का?
म्हणजे हा निव्वळ थिल्लरपणा केलेला आहे उबाठा सेनेनं. यांचे सल्लागार कोण आहेत हेच कळायला मार्ग नाही. नेमकं तिथं काय झालं, त्याच्यानंतर अध्यक्षांनी जी काय पत्रकार परिषद घेतली किंवा प्रत्युत्तर पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काय झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण आपण त्यामुळेच त्या गोष्टीवर चर्चाही करणार नाही आहे. उद्धव ठाकरेंनी जे काही प्रकार महापत्रकार परिषद किंवा जनता न्यायालयाच्या माध्यमातून करण्याचा जो प्रकार केला ना, तो खरोखर त्यांच्या बुद्धीची कीव आणणारा असाच होता. म्हणजे इतक्या दिवस इरिलिव्हंट बोलणं किंवा किंबहुना किंबहुना सारखे अनेक शब्द किंवा कोथळा बाहेर काढील किंवा शाहिस्ते खानाची अवलाद किंवा इतर जे काही शब्द होते ते शब्द आणि टोमण्यांमुळे उद्धव ठाकरे हे प्रसिद्ध झाले होते. पण आता महापत्रकार परिषद नावाचा एक प्रकार त्यांनी करून अगदी कडेलोटच केला आहे असं म्हणायला हरकत नाही. या महापत्रकार परिषदेमधून फार काही मोठे गौप्यस्फोट होतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आसन डळमळीत होईल, भारतीय जनता पक्षाचा बुरखा टरटारा फाडला जाईल, कशा पद्धतीनं न्यायव्यवस्थेचे आबरूचे धिंडवडे काढले गेलेत हे सगळं होईल असं हे सगळे बूमधारी सांगत होते. दिवसभर त्यांच्या तोंडाची टकळी चालू होती आणि जेव्हा पत्रकार परिषद किंवा जनता न्यायालय सुरू झालं तेव्हा सगळाच फुगा फुटला, काहीच हाती पडलं नाही असंच जणू प्रत्येकाला वाटत होतं. म्हणजे तास दीड तास काय चालू आहे, एकीकडं तुम्ही जनता न्यायालय म्हणता आणि त्या जनता न्यायालयात तुमचे वकील, तुम्ही फिर्यादी, जज जनता. अहो पण ज्यांच्या विरोधात तुमची फिर्याद आहे किंवा ज्यांच्या विरोधात तुमचे आरोप आहेत त्या आरोपींना सुद्धा त्यांची बाजू मांडण्याची संधी जर का त्या न्यायालयात दिली गेली असती तर मग त्याला जनता न्यायालय म्हणता आलं असतं. पण तसं काही झालंच नाही. ऐकणारे यांचेच, टाळ्या वाजवणारे यांचेच, रेकॉर्डिंग करून प्रसारित करणारे यांचेच आणि बोलणारे तर यांचेच होते. मग वेगळं काय केलं? आणि महापत्रकार परिषद जर का म्हणत असाल तर माझा स्वतःचा अनुभव सांगतो की आम्ही चारशे किलोमीटर लांब आहेत मुंबईपासून. आम्ही मुंबईमध्ये जशा पद्धतीनं पत्रकारिता होती की नेत्यानं बोलायचं, ठरलेले प्रश्न विचारायचे पत्रकारांनी आणि पत्रकार परिषद संपते. आमच्या बीडमध्ये तशी पत्रकार परिषद होत नाही, किंबहुना मराठवाड्यात सुद्धा फार कमी तशा पत्रकार परिषद होतात. आम्ही एकतर पत्रकार परिषदेमध्ये जर का ज्या कोणी नेत्याचे, कार्यकर्त्याचे, पुढाऱ्यांचे किंवा अधिकाऱ्यांचे बगलबच्चे जर का असतील तर स्ट्रिक्टली पत्रकार म्हणून आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही तुमचे सगळे कार्यकर्ते बाहेर काढा तरच पत्रकार परिषद सुरू होईल. आणि त्यानंतर तो नेता देखील पत्रकारांच्या भावना लक्षात घेऊन त्यांच्या कार्यकर्त्यांना नम्रपणे सांगतो की तुम्ही बाहेर थांबा, मी पत्रकारांशी बोलतो. इथं काय झालं, पत्रकार हे देखील उबाठा सेनेचे कार्यकर्ते आहेत अशाच पद्धतीनं तिथं वावरत होते की काय अशी शंका आली. आणि त्यांनी देखील म्हणजे एकाही पत्रकारानं, एकाही टी व्ही चॅनलच्या रिपोर्टरनं, वर्तमानपत्राच्या पत्रकारानं असं आक्षेप घेतला नाही की तुम्ही महापत्रकार परिषद म्हणून आम्हाला इथं निमंत्रित केलेलं आहे, तर पत्रकारांच्या व्यतिरिक्त या ठिकाणी कुणी नसावा अशी आमची अपेक्षा आहे. कारण सगळ्यांना आदेश बांदेकरांनी सांगितल्याप्रमाणे पाकिटं मिळाली असतील, असो तो भाग निराळा. पण या महापत्रकार परिषद म्हणा किंवा जनता न्यायालय म्हणा, याच्यातून साध्य काय झालं? याच्यातून फक्त एकच गोष्ट पुन्हा एकदा उघड झाली की उबाठा सेनेला थेट जनतेसमोर जाऊन आपल्या ज्या काही चुका आहेत, त्यांनी ज्या काही त्यांच्या घटनेमध्ये चुका केलेल्या आहेत, पक्ष सांभाळताना, पक्ष वाढवताना ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या सांगता येत नाहीयेत आणि त्याच्यामुळं मग आपल्या चुका सांगता येत नसतील तर दुसऱ्यांच्या चुका उघड करायचा प्रयत्न करायचा आणि आपल्या चुकांवर पांघरून टाकायचा, असाच काहीसा प्रकार हा इथं दिसून आला. म्हणजे लहानपणी गल्लीमध्ये जर का मुलं क्रिकेट खेळत असतील तर ज्याची बॅट आहे त्याला एकदा, दोनदा, तीनदा आऊट झालं तरीसुद्धा त्याला बॅटिंग दिली द्यावी लागायची, नाही तर तो सांगायचा की माझी बॅट मी बॅट निघून घेऊन निघून जाईल. मग तोच सांगेल, तो बॉलर असायचा, त्याने सांगायचं, त्याच पद्धतीनं फिल्डिंग लावली जायची. अंपायरने देखील त्याच्या विरोधात जर का निर्णय दिला तर तो अंपायर सहित सगळ्यांना काढून टाकणार आणि स्वतः बॅट घेऊन निघून जाणार. असाच प्रकार झाला हा. वेगळं काय केलं उद्धव ठाकरेंनी, काय सांगितलं? म्हणजे तुम्ही तुमच्या पक्षाच्या अंतर्गत ज्या काही निवडणुका घेतल्या, दोन हजार तेरा साली असतील किंवा दोन हजार अठरा साली असतील, या निवडणुकांची माहिती तुम्ही निवडणूक आयोगाला दिली. अहो पण तुमच्या घटनेमध्ये एकोणीसशे नव्याण्णवला जो उल्लेख होता की पक्षप्रमुख याऐवजी Shivsena प्रमुख हे या पक्षाचे प्रमुख असतील आणि त्यांच्या त्यांनाच एक अधिकार असेल की कुणाला नेता निवडायचं, कुणाला उपनेता निवडायचं, कुणाला काढायचं, कुणाला ठेवायचं. त्याच्यानंतर त्यांच्या निधनानंतर तुम्ही जे काही पक्षीय अंतर्गत निवडणुका घेतल्या त्याची माहिती तुम्ही दिली, पण आम्ही पक्षप्रमुख हे पद क्रिएट केलेलं आहे आणि आता Shivsena प्रमुख हे पद गोठवून त्याच्याऐवजी पक्षप्रमुखांना सर्वाधिकार दिलेले आहेत. असा घटनेत बदल करून ती बदललेली नवी घटनेची प्रत ही तुम्ही निवडणूक आयोगाला दिली का? निश्चितच दिली नाही. असं लोक विधानसभेचे अध्यक्ष असतील किंवा निवडणूक आयोग असेल या दोघांच्या म्हणण्यानुसार स्पष्ट होते. मग उद्धव ठाकरेंनी हा जो काही थयथयाट करण्याचा प्रयत्न केला तो नेमका काय होता? म्हणजे जे त्या महापत्रकार परिषद किंवा जनता न्यायालयाला हजर होते त्यांना देखील हाच प्रश्न पडला असेल की कशासाठी केला होता हा अट्टहास?
काय साध्य करायचं होतं? इप्सित काय होतं? तुमच्या हातातून सत्ता गेली आहे, तुमच्या जवळचे लोक तुम्हाला सोडून गेलेले आहेत, तुमचा पक्ष विकलांग झालेला आहे. शिल्लक सेना म्हणून तुम्ही आता जे काही उरलं सुरलं नाव आहे किंवा जे काही उरली सुरली मुंबई महापालिकेवरची किंवा इतर ठिकाणची सत्ता आहे ती आता सांभाळा आणि येणाऱ्या निवडणुकीत जमलंच तर महाराष्ट्रात ऐंशी नव्वद शंभर उमेदवार उभे क करण्यासाठी धडपड करा, ते मिळतील का नाही याचीही शंका आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हे जनता न्यायालयाचं थोतांड करायचं हा नेमका हे खूळ कुणी डोक्यात घातलं, या माणसाचा शोध घेतला गेला पाहिजे.